राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी साहेब अध्यक्ष आदरणीय राज्याचे आदरणीय पाटील आदरणीय आमदार आदरणीय नेताजी लकेसाहेब आदरणीय ठाकरे साहेब कडक्टर साहेब सर्वच सन्मान्य मान्य नगर जिल्ह्याचे सन्मान्यध्यक्ष राजेंद्रजी फाडके साहेब मंच आज या ठिकाणी पुणेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या कार्यालयात स्थापन आला त्याबद्दल मी आपले मरापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध तथा वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे मनसे स्वागत या ठिकाणी विनंती त्यांनी देशाचे नेते पवार आमदार अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या देशामध्ये ज्या शरद चंद्रजी पवार कोविड सेंटरचा गवगवा झाला नामोल्लेख झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण वळत होता परंतु ते कोणालाही त्या ठिकाणी आपल्या ठाव ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडं माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश पंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामासरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर चालवलं असेल तर तशा अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरू चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भूळ आज आमच्या बरोबर निलेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवार साहेबांचं विचारधारेवर पवारसाहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना प साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश पवार साहेबांच्या विचारधारेने तिथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझे वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोकं आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवारसाहेबांना माननीय निलेश लंकेंना निलेश लंके, न... <laughs> लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो अशा ठिकाणी आपले सर्वांचे नेते ने आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासून ते आपले सर्वांचे नेते ने, नेते आदरणीय ने पवार साहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे ने नेते आदरणीय जैन पाटील लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न ने केला जातो असे आमचे नेते ने आदरणीय खासदार रामाजी कोले साहेब दुसरे ने आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे मला नेहमी वडिल मार्गदर्शन करणारे आमचे हलकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडिलच्या नात्याने मला नेहमी थोडा देणारे आदरणीय प्रताप टाका करणारे आदरणीय हलकी तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा दमसुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकरे आमचे सहकारी मित्र श्रीगंध तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे त्यांनी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे दादा तत्पुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले ने सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार पवारसाहेबांकडं प्रवेश काढला आणि पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझा प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता तो पाहिला असेल कोविडच्या महामारीमध्ये भावाला विसरले मुलं आईवडिलांना विसरले नवराबाई मयत्न का विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार करू शकलो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मला ज्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्सी झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे निक निक ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँबुलन्स आध्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे आज या सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा उपस्थित सर्व संयोजकांचे धन्यवाद तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचार झाले तुम्ही आधी होता आता पुढे राहणार आहात विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचं नेतृत्व सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पाहता माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवार साहेबांचा तो ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात ना खासदारकीच्या मोहापोटी साहेबांसोबत जात आहात खासदारकीच्या जात आहात असे अजितदा तुमच्यावरती गेले खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझ्यापर्यंत चर्चा नाही केली म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एकदा पण विचार समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो आहे ते आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाश महत्त्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय अजून अजून काय मी पुढं ऐकलं पण नाही माझं कुठले चार चार पण नाही म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं

इथ मी या सगळ्या प्रक्रियेत एक सगळ्यात छोटा घटकेन या ठिकाणी सगळे नेते मंडळी ने बसलेले ने। ने, ने त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती सुसंस्कृतपणा पाळायचं असते त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी संभाजी महाराज तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस रामोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं ही मला माझ्या मतदारसंघामध्ये मारणाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा ताख काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध आहे नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या बाजूने ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आहेत आदरणीय साहेब आपले सर्वांचे सर्व सर्व आदर्श साहेब साहेब सांगतील तो आदेश एवढं साहेबांच्या मंचावरून की देख दान्च्यौ। दान्च्यौ। का की साहेबांबरोबर होता साहेबांची विचारधारा एकच आहे हे सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे

आणखी आमचे काही सरकारी होते पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाशी आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर निर्णय सरकार यांची चोरेजी झाली आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसूल केला <त्यक्तिणा> हा विस्कारित होता तिथे ती तुझ्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांशी खायची होती तिथे एमआय जी सी आधी कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाजण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि काळजी एक असं आहे की फार उत्साह तिथे नागरिक मुंबईत काम करतात 私はそれを知らせてただいたときに、私がそれをらていただいたときそれを知らせていただいたときに、私はそシャ知らせていただいたときに、私はそれを知らせていただいたときに、私はそれを知らせていただいたときに、私はそれを知らせていただいたときに、私はそれを知らせていただ आणि मी आशांचं काम करणारा आणि अत्यंत सामान्य प्रदिश्चितलं पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही व्यक्त यांच्याकडे पाहतो आणि त्या त्यादृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्याच्या प्रचारावर गेलो सहभागी घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी बारदेशच्या जनतेची सोय सेवा ती आखंड्याप्रमाणे साबी केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची बांधिलकी ज्यांच्याशी कामाही करणारी होती आणि बांधिलकी ज्यांच्याशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी प्रसादही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते संकट आहे भारताच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला शिकाशीनं काम करणारा लोकप्रतिनिधी असं आवश्यक आहे आणि ती गरज बँकेच्या वाढीमाची लागते त्याचा आदर आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्या साठी फायदा नाही आणि काही औषधी आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील नमस्कार प्रश्न आहे फायदा आहे मुंबईत काय काम आहे तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदाची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का हे क्लिअर काय ना ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले त्यावर अधिरंजन चौधर यांनी त्याला आक्षेप घेतलेला आहे आपली काय भूमिका नक्की आहे त्यांच्यावरची बाबतीत आमचं ऑब्झिवेशन दिल्ली काय होतं दिल्ली इंग्लिश प्रक्रियेमध्ये एक सरकारचे गण आणि एक सोपास इलेक्शनच्या हिस्तीमध्ये हृदय केला आणि सोपे उत्तरचे जज होते त्याला खरी केले आज विरोधी पक्ष देता एका आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त विरोधी सर्व त्यांना त्या ठिकाणी निवड जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभा सर्व विशाधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी करणार नाही आणि म्हणून केंद्राचे दोन प्रतिनिधी असतात त्यांचे आणि त्यामुळे हवा तशा नेहमीच्या होती त्याच्यामध्ये आमच्या म्हणा शंका नाही तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खलासा करत असतो नेते त्यांनी काही सांगितले नाही राजकारणाची व्यक्तीशी चर्चा केली नाही त्यांनी फुलं काय करावं याबद्दल सुद्धा असे बोलले नाही ते आम्ही आले नाहीच